तुम्ही कधी पोर्तुगालला गेला तर lisbonला जरूर जा, कारण तिथं आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं पहिलं चरित्र. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, पण हे खरं आहे. कॉस्मे दा गार्दा नावाच्या एका पोर्तुगीज अधिकाऱ्यानं सोळाशे पंच्याण्णवमध्ये विदा दु सेलिब्री शिवाजी नावाचं शिवचरित्र पोर्तुगीज भाषेमध्ये लिहिलं. आता कॉस्मे हा त्यावेळी भारतात होता की नाही याबद्दल अनेक मतमतांतरे आहेत, पण त्याने शिवाजी महाराजांबद्दल जे ऐकलं, पाहिलं ते सगळं लिहून ठेवलं. यामध्ये सुरतेची लूट, आग्र्याहून सुटका, अफजल खानाचा वध एवढंच नाही तर संभाजी महाराजांचा सुद्धा उल्लेख आहे. सतराशे तीस साली पोर्तुगालची राजधानी lisbonमध्ये सरकारच्या परवानगीनं हे शिवचरित्र प्रकाशित करण्यात आलं. आजही ह्या शिवचरित्राची ओरिजिनल प्रत lisbonच्या राष्ट्रीय संग्रहालयात जपून ठेवण्यात आले. lisbonला गेलात तर हे शिवचरित्र नक्की पाहाच, पण तुम्हाला हे पहिलं चरित्र वाचावं, बघावं असं वाटत असेल तर कमेंट बॉक्समध्ये स्वराज्य असं टाईप करा. तुम्हाला ह्या चरित्राची लिंक मी स्वतः शेअर करेन. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर ही माहिती किंवा ह्या व्हिडिओची लिंक कमीत कमी एका व्यक्तीला शेअर करा, ज्यामुळे भारताचा गौरवशाली इतिहास आणि अद्भुत संस्कृती सर्वांपर्यंत पोहोचेल.